धर.
म्याव करू नकोस इकडे.
ये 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 ये.
काय कुठे आता आता कुठे उडी मारतोस?
एवढे मारायचे.
Shalaka Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी आले आहे माझ्या आजींकडे. ह्या आहेत माझ्या दोन आज्या. तर आज्या म्हणजे ह्या माझ्या पप्पांच्या दोन्ही आत्या आहेत. तर ही आहे पप्पांची मोठी आत्या आणि ही आहे पप्पांची छोटी आत्या. तर आता आपण माझ्या आजींबरोबर गप्पा मारणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की त्यांची वय काय आहेत ती. तर चला,
माझं वय running seven seventy seven seventy six असेल वाटतं माझं.
तुझं सेवन्टी सिक्स झालंय आणि तुझं
सिक्स पूर्ण, हो पूर्ण झाले.
एकोणीसशे हा एकोणीसशे.
एकोणऐंशी. तर आता त्यांच्याकडे बघून तुम्हाला वाटतंय त्या एवढ्या वयाच्या असतील म्हणून, किती फिट आहेत. तर माझ्या दोन्ही आज्या आहेत त्या पूर्वीच्या काळातल्या असून सुद्धा त्यांची शिक्षण चांगली झालेली आहेत. आणि तिने नर्सिंगचं केलंय आणि ही जी पप्पांची आत्या आहे ती शिक्षिका होती. तर आता तुम्ही दोघींनी त्या काळात कसं काय शिक्षण पूर्ण केलं ना ते मला सांग.
अकरावीचा रे म्हणजे रिझल्ट लागायचा होता आणि मी नर्सिंगचं फॉर्म भरला आणि मला लगेच सिलेक्ट पण केलं आणि मी नोकरी ह्याला म्हणजे ट्रेनिंग होतं माझं दोन वर्षांचं सिव्हिलला, सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी.
पण त्या
पंधरा पंधरा जून एकोणीसशे एकोणसत्तर.
पण त्या काळात शिक्षण घेताना कसं वाटलं? कारण पूर्वीच्या काळामध्ये शिक्षण खूप कमी असायचं मुलींना.
हां, कमी असायचं आणि आम्हाला दोन तीन महिने झाले आणि वाटायचं की नर्सिंगची नोकरी नको आहे, नको म्हणजे <laughs> वगैरे सांगायचं ना की कमी दर्जाची मानली जाते ही नोकरी.
<laughs>
पण मग आम्हाला पण असं वाटलं होतं आधी, पण नंतर जसं मी फर्स्ट इयरला पण पास झाले, पहिल्याच वेळेला, सेकंड इयरला पण झाले पास आणि नंतर मी नोकरी पत्करली. पंधरा जून एकोणीसशे एकोण म्हणजे एकोणसत्तरला मी ट्रेनिंग झाले ते एकोणसत्तर सत्तर ते एकाहत्तरला सुटले मी आणि पंधरा जून एकोणीसशे एकाहत्तरला मी नोकरीला लागले.
आणि तुझा जन्म सांग कधी झालाय तो?
जन्म माझा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
तर ऐकलं तुम्ही, हिचा जन्म झाला आहे आपला जेव्हा देश स्वतंत्र झाला त्या दिवशी जन्माला आलेली आहे ही. मग तुला बरेच ठिकाणी तुझा सन्मान पण केला जात असेल ना, कारण तुझा त्या त्याच दिवशी जन्म झाला म्हणून.
जातो. हो हो, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्यामध्ये पण जातो होतो आणि जिल्ह्याला पण जातो.
तर आता आपण म्हणतो की मुलींनी शिकलं पाहिजे, पण तुम्ही तर त्या काळामध्ये एवढं चांगलं शिक्षण घेतलात आणि तुम्ही दोघींनी जॉब केला आहात. मग तुम्ही आत्ताच्या मुलींना काय सांगाल?
शिक्षणच घ्यायला पाहिजे. आताचं शिक्षण पाहिजे ना मुलांना.
शिक्षण मुलींनी शिकलं पाहिजे ना.
हो, शिकलं पाहिजे.
शिकलं पाहिजे.
होय, मोठं झालं पाहिजे.
तर आता आपण म्हणत असतो की मुलींनी शिकलं पाहिजे, पण ह्यांनी तर पूर्वीच्या काळामध्ये चांगलं शिक्षण घेतलेलं आहे. म्हणजे मुलींनी आत्ताच शिकलं पाहिजे असं नाही, पूर्वीच्या काळापासूनच बायका शिकत आहेत. आणि आता ह्या दोघींचं तुम्हाला उदाहरण आहेच माझ्या आज्यांचं, की त्यांनी किती चांगल्या प्रकारे त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. ते जॉबलाही होत्या, रिटायर होऊन आहेत, आता पेन्शन आहेत त्यांना. मग आपण म्हणतो की हल्लीच्या मुलींना म्हणत असतो की शिका म्हणून, तर त्यांना असं बोलायची काहीच गरज नाही, कारण त्यांच्या आधीच्या पिढ्यात चांगल्या चांगल्या शिकलेल्या आहेत, बरोबर ना? आणि ती मेन म्हणजे तुम्हाला हे शिक्षणाचं कोणी सांगितलं की तुम्ही शिकलं पाहिजे म्हणून?
आमच्या आईवडिलांनी, बाबांनी, हा
आई वडिलांनी. म्हणजे पूर्वीच्या आई वडिलांना सुद्धा वाटत होतं की आपल्या मुलांनी शिकावं म्हणून.
मोठं व्हावं.
आमच्या गावाला
आपण हां,
हां,
सातवीपर्यंत शाळा होती आणि सातवी झाल्यानंतर आमचे बाबा म्हणाले, म ही म्हणाली काय मला आता नाही शिकायचं पुढे.
खेडं होतं.
त्यांच्या पूर्वीच्या काळामध्येच त्यांच्या आई वडिलांनी त्यांना एवढं चांगलं शिक्षण दिलेलं आहे, बरोबर ना?
आमच्या आईवडील शिकलेले पण नव्हते, अंगठे बहादूर होते, तरी पण त्यांनी आम्हाला पुढे पुढे जा म्हणून म्हणाले.
शिकलेलं पण नाही. हो, हो, कष्ट करून आम्ही शिक्षण दिलं.
रत्नागिरीत ठेवलं आम्हाला भावाकडे.
आणि आत्ता आपला पुढचा प्रश्न असा आहे की तुमची आत्ता एवढी वय झाली आहेत, पण तरी पण तुम्ही एवढ्या फिट कशा काय आहेत?
हां, नोकरीमध्येच आम्ही तेव्हा फिरतीचं काम असायचं आम्हाला, म्हणजे कुटुंब कल्याण आणि लसीकरण, आणि तिथे पंधरा पंधरा वीस वीस पण चालत जायला लागायचं. मग तेवढं चा चालत जायचं आणि चालत यायचं. मग तेव्हा कसं प्रवास भरपूर केले, त्याच्यामुळे आता आम्ही फिट आहोत. मी तर फिट आहे आत्ता.
मग आपण बोलू पण शकत नाही की एवढं वय आहे म्हणून, आणि आपण आत्ताच्या वयामध्येच एवढं दमतो लगेच किंवा आपल्याला थकवा येतो लगेच.
आम्ही कष्ट करतो.
मला असं म्हणायचे, मी जेव्हा रिटायर झाले तेव्हा मला डी एच ऑफिस असं म्हणाले की सिस्टर तुम्ही तुम्हाला वाटत नाही की तुम्ही अठ्ठावन्न वर्षाचं झालात आणि रिटायर होताय म्हणून, तर तुम्ही बरीच जण असं म्हणाले की तुम्ही आता इथे परत घेतात ना दहा हजार रुपयाच्या ह्याच्यावर, तर तुम्ही करू शकता सिस्टर, फक्त लिखाणाचं काम फक्त तुम्हाला आम्ही देऊ, आता तुम्हाला मी फिरतीचं काम देणार नाही.
बरोबर
मी हे पण केलं होतं, मला आलं पण असतं, पण माझा मुलगा म्हणाला की काय मम्मी करू नकोस आता, बस झालं गेलं असतं तेवढं, म्हणून मी शांत बसले.
त्याला काय हे नाही ना, मग सातवीपर्यंत शाळा होती. नंतर मग आम्ही रत्नागिरीला आलो शिकायला, मग कन्या शाळेत होते.
शिक्षण
बरोबर.
हा,
आणि तुम्हाला भावांची पण साथ मिळाली शिक्षणासाठी.
हो हो, भावांची पण साथ मिळाली, म्हणजे साथ दिली त्यांनी.
त्यानेच पुरवला आम्हाला.
शिस्त म्हणजे कसं व्यवस्थित जायचं, डबा वगैरे वहिनी द्यायची आणि आम्ही तेवढं पूर्ण केलं.
हो, राहायचं.
पण
आणि मला पण माहिती आहे की माझ्या आजोबांनी सुद्धा माझ्या दोन आत्यांना शिकवलं होतं. माझी मम्मी पण टेलरिंग काम लग्नानंतरच शिकली.
करत होते. हो
परत माझं जे आता मी कथ्थक नृत्य करते वगैरे ते माझ्या आजोबांनीच मला टाकलं होतं शिकायला. त्यात परत माझ्या बहिणीला सुद्धा इंग्लिश मीडियममध्ये टाकलं. म्हणजे पूर्वीच्या काळापासूनच हे सुरू आहे की मुलींना शिकवलं जातंय. पण काही भाऊ किंवा आई वडील पूर्वीपासूनच असे होते की त्यांनी आपल्या बहिणींना चांगलं शिक्षण दिलेलं आहे.
हो हो,
आणि त्याचं उदाहरण या माझ्या दोन आज्या आहेत की त्यांनी चांगला जॉब सुद्धा केलेला आहे त्यांच्या क्षेत्रामध्ये. आणि ही माझी आजी आहे, ती नर्सिंग केले, पण ती स्वतः बाकीच्यांना इंजेक्शन देते पण स्वतः कधी इंजेक्शन घेत नाही, त्याच्यासाठी ती खूप घाबरते.
<laughs> नाही. आणि आजपर्यंत मी मला कोणतंही नाही, तुमचा आजार कोणताही नाही, मला एकही गोळी चालू नाही. सगळेजण माझं अभिनंदन करतात की शी काय म्हणताय काय तुम्ही, तुम्हाला कसलंही नाही, तुम्ही चष्मा वगैरे लावता की नाही? म्हणजे चष्मा लावते मी, पण मी कसलंही ऑपरेशन नाही काही.
तुम्ही दोघीच बहिणी राहायला आहात, कारण कसं झालं आहे आता आजी बाकीचे जे आजोबा होते ते पण वारले आहेत आणि बाकीच्या बहिणी वगैरे त्या पण तुमच्या वारलेल्या आहेत आणि आता फक्त तुम्ही दोघी जणीच बहिणी राहायला आहात आणि त्या पण आता इथे जवळजवळ आहात म्हणून एकमेकींबरोबर
हो हो तेच ना. दोघी जणी. हो हो, आम्ही एकत्रच जातो दोघी जणी, एकमेकींकडे जातो, एकमेकीकडे आम्ही.
हो हो, जातो येतो.
आणखीन काय काय कसा वेळ घालवता तुम्ही?
आणखी पुस्त आणखी देवांचं पुस्तक वगैरे वाचत असतो.
आणखीन वेळ हा देवळात जातो आम्ही. सोमवारचं कलावती आईंचं भजनासाठी आम्ही जातो. हा.
हो.
तुझं तर तू पुस्तकं वगैरे वाचत असतेस, काय ते तुम्ही जाता ते ह्याला
आणि
हा, बैठकीला जातो आम्ही,
बैठकीला वगैरे जातेस.
हो, आम्ही पण कलावती आईंची पुस्तकं वाचणं, भजनं तिला वाचता
सद्गुरूंच्या सद्गुरूंच्या बैठकीला जातो ना आम्ही.
आता आपण बोलत असतो की पूर्वीचं जेवण खूप चांगलं होतं, आताच्या जेवणामध्ये खूप भेसळयुक्त जेवण झालं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांच्या ज्या म्हणजे आपण म्हणतो की तब्येती त्या खूप खराब होत चालल्या.
येतं. हां.
आता आपण ऐकतो की लहान लहान मुलांना अटॅक येतात, कमी वयात मुलांना अटॅक येतात ते. आणि आता तुमचं वय तर असं आहे की तुम्ही अजून इतकी वर्ष काढली आहेत, आमच्या वेळेला माहिती नाही की आम्ही इतकी वर्ष काढू की नाही काढू. तर त्यावेळेचं जेवणाचं तुम्ही सांगा की काय काय जेवण असायचं.
जेवणाचं कसं पूर्वीच्या रानभाज्या मिळायच्या ना सगळ्या,
हा हा.
हा,
तांदळाची भाजी कसलं असे हा म्हणजे
शेगडाची भाजी, शेगडाची भाजी,
आणि ते भाकरी वगैरे ते तुम्ही खात.
भाकरी हा भाकरी, नाचणीची भाकरी आणि तांदळाची पण मिळते.
भाकरी कसली पण कुर्ल्याची म्हणा, काय पण, नाचण्याची भाजी, कुर्ल्याची भाकरी मिळायची.
आम्ही शेती करायची ना बाबा, ते कमी केलं पाहिजे आम्हाला.
पण आता हे तुम्हाला बघून वाईट वाटत असेल ना, कारण तुमच्या वेळेला खूप चांगलं चांगलं खाणं भेटत होतं आणि आताच्या मुलांना असं भेसळयुक्त खाणं भेटतंय.
हो, खूप वाईट वाटतं, खूप हा खूप वाईट वाटतं. आताच्या भाज्यांना पण चवी चव नसते एवढी,
तर आता हे भेसळयुक्त खाणं जरा भाज्या वगैरे सुद्धा त्यांना कीटकनाशक ह्याचं ते मारलेलं असं फवारणी.
भेसळयुक्त सगळं खाणं खावं लागतं, खातो. पण तरी पण कसं आम्ही काय आमचं जेवण जास्त नाही, त्याच्यामुळे मर्यादित असल्यामुळे आम्ही ठीक आहे हां.
हो, जेवण मर्यादित आणि वेळेवर खाणं.
म्हणजे माझ्या दोन्ही आज्यांना म्हणायचं आहे की त्या अजूनही हेल्दी आहेत, कारण त्यांनी पूर्वीचं जे चांगल्या भाज्या असतात, आता सगळं भेसळयुक्त मिळतं, तर ते खाल्ल्यामुळे त्यांच्या तब्येती अजूनही खूप चांगल्या आहेत.
हो हो, खूप चांगलं.
आणि आपण आता माहिती आहे की फास्ट फूड खा किंवा बाकीचे पदार्थ खा, मॅगी खा, असं आपलं खाणं असल्यामुळे आपल्याला ते त्रास जाणवतात.
नाही, काही नाही, काही नाही, आम्ही काहीच खात.
उलट ते खातो आम्ही, पण आम्हाला आता हे इथे दुखतं, तिथे दुखतं, हे काय होतं असं ते त्याच्यामुळे म्हणजे फ्रूट अशी व्यवस्थित मिळत नाही, ती सुद्धा सगळी याच्यावरची असतात.
नऊ वाजता माझा नऊ वाजता ना नाश्ता असतो बस.
हा, आणि मेन म्हणजे तुमचं वेळेत असतं सगळं.
हा.
तुमच्या काळात तर तसं काहीच नव्हतं, तरी पण तुम्ही एकदम फिट होतात.
काही
कारण ते तुम्ही नियमात सगळं करवतात की हे खायचं ते खायचं किंवा भाज्या चांगल्या चांगल्या, पण आता ते सगळं नसल्यामुळेच हे प्रमाण जास्त वाढत आहे की प्रत्येक.
आजार
तर ह्या होत्या माझ्या दोन्ही आज्या. पाहिलात ना तुम्ही त्यांनी किती कष्ट केलंय आणि आता त्या इथपर्यंत पोचलेल्या आहेत आणि त्या एवढ्या फिटसुद्धा आहेत की आम्ही सुद्धा त्यांना म्हणत असतो की इतक्या फिट कशा काय तुम्ही वॉकला वगैरे जात असतात आणि एवढी त्यांची वय असून सुद्धा त्या खूप छान प्रकारे स्वतःला मेंटेन करून त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे आम्ही आजारी पडलो तर आमची काळजी करायला त्या असतात, आम्ही त्यांची काळजी करायला पाहिजे की त्यांचं असं वय आहे आणि त्यांची काळजी आम्ही घेतली पाहिजे.
नातवंडांची काळजी करायला पाहिजे.
पण कधी कधी असं होतं की आमचीच काळजी ते लोक करत असतात, तेव्हा आम्हाला असं वाईट वाटतं की काय आपली हेल्थ आहे, म्हणजे आपलं आरोग्य असं काय आहे की आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे तर ते लोक आपली काळजी घेतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला, मी जे माझ्या आज्यांबरोबर गप्पा मारल्या आहेत दोन्ही, आणि त्या अशाच एकदम सदृढ राहू देत आणि निरोगी राहू देत पुढे, आणि म्हणजे आपण म्हणतो ना त्यांना चांगलं आयुष्य भेटू दे पुढचं, म्हणजे एकदम निरोगी.
निरोगी आणि आणि हेल्दी.
आणि हा म्हणजे त्या दोघी आधी एकत्र आहेत, आम्हाला खूप आनंद वाटत असतो की बहिणी बहिणीचं प्रेम सुद्धा असं आहे की एवढं वय झालं तरी पण त्याच्या एकत्र आहेत आणि एकमेकींशी खूप चांगल्या प्रकारे राहतात. तर अशीच त्यांची साथ राहो आणि एकमेकींशी चांगल्या गप्पा मारत राहोत, एकमेकींबरोबर फिरत राहोत, हसत खेळत राहोत, मजा करत राहोत.
हसत खेळत राहावं.
आणि आम्हाला पण त्यांच्याबरोबर एक आजी एक आपल्याला लाईफमध्ये पाहिजे असते, तर तशा त्या आज्या आम्हाला भेटलेल्या आहेत की त्या आम्हाला खूप प्रेम करतात आणि आमच्या जेव्हा अडचणी असतात तेव्हा त्या आम्हाला खूपच मदत करतात.
बरोबर काशी यात्रा केली, आपलं तुमचं राजस्थान पाहिलं, के हे
काय हा,
कन्याकुमारी,
कन्याकुमारीपर्यंत. हो,
आम्ही
वा वा.
प्रवास भरपूर केला आम्ही ट्रेनचा वगैरे जास्त.
कर्नाटकापर्यंत केला. आम्ही मग हो, कर्नाटकला जाऊन आलो आम्ही सगळे
कर्नाटक, हो, तू तर कर्नाटकला जाऊन आलीस, कन्याकुमारीला जाऊन आलीस.
हो, कन्याकुमारी केली, तुमचं राजस्थान, हे ते पंढरपूर, गाणगापूर, सगळं देवस्थानाचं पण केलं.
देवस्थानं वगैरे पाहून आलो. अशाच पद्धतीने शंभर
शिर्डी यात्रा झाली शिर्डीचं, त्याच्यानंतर वैष्णो वैष्णोदेवी तिथे चालत
शंभर जिने चढले, एकशे आठ
एकशे
आम्ही गेलो वैष्णोदेवीला.
आठ
किती एकशे आठ
हा, हो हो
हो, एकशे आठ जिने चढले आम्ही
पाहिलं तुम्ही, एकशे आठ
हो
आणि वरती गेलो.
पायऱ्या.
हो
त्या लोकांनी पण आमचं आश्चर्यचकित केलं, एवढं वय असून तरी कसं काय चढलात म्हणून.
हो, पण आलो, पण ते काय त्याला इलाज नव्हता.
बरोबरच आहे. म्हणजे आता माझी आजी जे बोलली की असं झालं की म्हणजे दोन्ही आजींच्या बाबतीत असं झालेलं आहे की त्यांचे दोन्ही मोठी मुलं ती आता नाही आहेत. म्हणजे एक आपण म्हणतो ना की म्हातारवयात हे बघणं खूप आईला तरी एक खूप वाईट गोष्ट असते की आपली मुलं नसणं. आपण म्हणतो की मुलांनी आईचं करायचं असतं आणि माझ्या दोन्ही आईंना की असं झालं की मी आई म्हणते कारण आम्ही आजी म्हणत नाही आमच्या इथे, आम्ही आमच्या आजींना आईच म्हणतो.
तर दोन्ही आईंनी ते खूप भोगलं आहे. आता माझा एक काका तर त्याला कॅन्सर झाला होता, त्याचं सगळं माझ्या आईने केलं होतं. म्हणजे ते स्वतः आपल्या मुलाला अशा ह्याच्यामध्ये बघणं म्हणजे ते खूपच कठीण आहे की कसं आपण ते करू शकतो. आणि ह्या आजीच्या वेळेला पण असंच झालेलं की तिच्या मुलाचं ॲक्सिडेंट झालं होतं आणि त्याचं ऑन the स्पॉटच डेथ झाली होती.
तिचा ॲक्सिडेंट झाला.
की तरी पण ते एवढ्या म्हणजे कठीण ह्याच्यातून जाऊन सुद्धा ते इतक्या स्ट्रॉंग आहेत. म्हणजे आम्ही त्यांच्याकडनं आता शिकतोय की लाईफमध्ये आमच्या पण आयुष्यामध्ये बरेचसे प्रसंग वाईट वाईट आलेत, तर आम्हाला त्या शिकवतात की तुम्ही काय म्हणजे हे केलं पाहिजे, की कसं तुम्ही कठीण राहिलं पाहिजे, तुमच्या लाईफमध्ये किती पण वाईट गोष्टी घडत असू दे, तुम्हाला स्ट्रगल करावं लागत असेल, तर आम्ही आता त्यांच्याकडनंच शिकतोय की त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये कसं कसं पुढे आले आहेत त्या. तर पाहिलं तुम्ही आता की मी माझ्या आजींबरोबर किती छानपैकी गप्पा मारल्यात आणि त्यांच्याकडनं तुम्हाला बरंचसं काही शिकायला मिळालं असेल की शिक्षणाबाबत वगैरे मुलींच्या. तर तुम्ही त्यांच्याकडनं एक नॉलेज घ्या की खरंच पूर्वीच्या काळामध्ये जर बायका असं करू शकत होत्या, शिकू शकत होत्या चांगल्या, तर हल्लीच्या मुलींना तर ते खूपच म्हणजे सहज आहे शिकायला, काही अडचणी नाही आहेत. तर आता मी माझ्या आजींना सांगते की आता मी माझा जो vlog आहे तो इथेच संपवत आहे.
व्हिलेज मध्ये ना ती त्यांना.
तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा.
असं.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी हा माझा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे की आपण आता म्हणत असतो की आजी, तर आजी ही आपल्या आयुष्यामध्ये खूप गरजेची असते की तिच्याकडनं आपल्याला संस्कार मिळतात. आई वडील तर असतातच, पण त्याच्या आधी जर कोण असेल तर आपल्याला आजी, कारण सर्वात जास्त प्रेम ही आपली आजीच आपल्या ती करत असते. आणि म्हणून मी आज म्हटलं की आपण आपल्या आजींबरोबर थोड्याशा गप्पा मारूया आणि त्यांच्याकडनं त्यांची माहिती जाणून घेऊया की त्यांनी शिक्षण कसं घेतलं पूर्वीच्या काळामध्ये, त्यांनी काय काय स्ट्रगल लाईफमध्ये सहन केलं आणि तरी पण त्या इथपर्यंत पोहोचल्या. तर खरंच आपण महिलांनी असंच पुढे गेलं पाहिजे. तर आता मी हा माझा vlog संपवते. आता भेटूया आपण माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.